खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
पोलिस लॉकअपमध्ये आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या अक्षय कोंडुगळेस अटकपूर्व जामीन. पोलीस लॉकअपमध्ये राऊंडअप स्पीड नावाचं विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्याच्या आरोपातील संशयित आरोपी अक्षय अशोक कोंडुगळे यास इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश मंदार नेर्लेकर यांनी सशर्त अटकपूर्व जामीन मंजूर केला. संशयित आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बांदार यांनी युक्तिवाद केला.
अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी संशयित आरोपी अक्षय कोंडुगळे व आनंदा जर्मनी यांना एका गुन्ह्यात अटक करून शहापूर पोलीस ठाण्यात लॉकअपमध्ये ठेवण्यात आलं होतं. याच दिवशी संशयित आरोपींना गुन्हे शोध पथकाच्या कक्षात घेऊन गेले असता दोघेही उलट्या करू लागले. संशयितांनी राऊंड अप स्पीड नावाचं विषारी औषध पोलिसांच्या त्रासाला कंटाळून प्राशन केलं, असा जबाब त्यांनी अप्पर तहसीलदार यांच्यासमोर दिला. त्यानुसार पोलीस हवालदार चळचूक यांनी फिर्याद दिली. तदनंतर सदर संशयितांसह आणखी चार आरोपींना सुद्धा सदर प्रकरणात आरोपी करण्यात आलं. या प्रकरणात अटक होईल म्हणून संशयित आरोपी अक्षय कोंडुगळे यांनी जिल्हा व सत्र न्यायालयात धाव घेऊन अटकपूर्व जामीन अर्ज ॲडव्होकेट मेहबूब बांदार यांच्यामार्फत दाखल केला होता. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.